सुंदररित्या पार पडलं आणि आज एक नंबरचा मानकरी पिस्टन आणि वादळ ठरले आपल्या सोबत ओंकार ओंकार मिसाळ. दादा, काय सांगाल आजचा आनंद, काय सांगाल?
आजचा आनंद वेगळा आहे. आज तिन्ही फेरं निर्वाद वर्चस्व गाडीने पत्करले, म्हणजे तिन्ही फेरं गाडी आणि बैल उजवीने, आज तिन्ही फेरं बैल आणि उजवीने सिद्ध करून दाखवले की बैल डावीने होता.
नाही. हा,
आज उजवी आम्ही उजवीने पळवू शकतो आणि कुठल्या बी खांदी, कोणत्या बी चारी खांदी कडेने असू किंवा आतून असू, मी काय बी करू सिद्ध करून दाखवू शकतो.
नक्कीच. काय सांगाल, तिन्ही फेऱ्यात एकदम गाडी म- मस्त अशी पळाली, सनी ड्रायव्हर पण होता, काय सांगाल, काय याचा आनंद आहे?
तो काय करता ड्रायव्हर भावाचे माझा, ते तेच गाडी आणतो, त्याच्या स्वतःचा बैल तो.
हा
आणि रान बी चांगलं पळायला, पल्ला बिल्ला होता, फाटे एक नंबर होता, खाडा नव्हता काय.
हा
आणि मैदान बी सर करून दाखवलं, एक नंबर मैदान झालं. आज गाडीने एक नंबर केला.
आजचा काय म्हणजे पिस्टन बद्दल काय सांगाल? आज त्यांना दाखवून दिलं म्हणजे तो खरंच एक नंबरचा मानकरी खानाचा पात्र झाला, काय सांगाल म्हणजे?
आजचा आनंद वेगळा आहे की आज तिन्ही फेरा निर्वाद वर्चस्व आणि म्हणजे आता आपण मुळशीत बुकुमला आंगरवाडीला केला होता एक नंबर त्या दिवशी, त्याच्यानंतर आज बी एक केला.
हा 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 हा
तर त्या दिवशी जरा थोडासा गोळा झाला मैदानात, आपल्या मोठ्या मैदानात पाच दहा तिथंच फक्त गाडीने मार खाल्ला थोडासा आपल्या चुकीमुळं.
बर बर बर.
तर गाडी आहेच गुलाल कंटिन्यू, ते आपल्या नाराज करत नाही पिस्टन.
आणि वादळ बद्दल काय सांगाल?
ते बैल एक नंबरचा बैल आहे, आता मुंबईतला टॉपचा बैल आहे.
हा हा
आणि आमचं बऱ्याच दिवसापासून चाललं होतं, ते बैल काल बी पळला होता एक वेळा, म्हणजे काहीतरी झालं त्यांचं गा व्हायला, त्यांनी आज फोन चाललं आमचं की आपण गाडी पळू, आणि आज गाडी मन मोकळ्या मनाने पळाल्यामुळे गाडी एक नंबर केला.
हा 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 बरोबर बरोबर. ज्यावेळी पिस्टन गुलाबात असतो गुलाबात असतो त्यावेळी तुमच्या डोळ्यात अश्रू असतातच आणि ते ते जगात दिसतात, कारण त्याचं तुमचं प्रेम आहे आणि तो तुमच्या प्रेमाला कधी नाराज होऊन पण देत नाही. काय सांगाल ते?
नाही तो जसं आलाय ना आमच्या ह्याच्या आयुष्यात, म्हणजे माझ्या ह्याच्यात, तेव्हापासून तुम्हाला नाराज करत नाही आणि त्यांनी मला चांगलं केलंय आणि चांगलं करत राहीन.
हा हा हा
जो तो जोपर्यंत आहे तोपर्यंत मला कशाची भीती नाही आणि टेन्शन बी नाही.
नक्
जो तोपर्यंत जोपर्यंत तो आहे ना तोपर्यंत इथंच आहे, म्हणजे ते माझ्या देवाचे, त्यांनी माझ्यासाठी कधी कमी नाही पडून दिलं.
हा
त्याच्यामुळे आपण आज मी जे आहे ना आज स्वतः ते पण मी त्याच्यामुळे आहे.
हा बरोबर,
आणि त्यांनी मला कधी कमी नाही पडून दिलं आणि नाही कमी पडून देणार.
नक्कीच. आणि हा पायरा कसा काय झाला होता?
आमचा अचानक रात्री पायरा झाला होता, आज गाडी पळू म्हणून आपण बैल काय पळवायचा नव्हता, आणि आज म्हणजे मन मोकळ्यापणाने गाडी पळवल्यामुळे गाडीने एक करून दाखवला.
हा हा बर हा बर. आणि वादळ बद्दल आणि पिस्टन म्हणजे दोन्ही आज गाडी म्हणजे मस्तच पळाली, तिन्ही फेऱ्यात कसं वाटलं पळ?
तिन्ही फेरा निर्वाद वर्चस्व गाडीने, असं नाही की टाकला काही ते किंवा पाय पुढे हे निकाला, अंतरात गाडीने एक केला तिन्ही फेर, सेमी गट असो फायनल असो.
हा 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 आणि आजचं बरोबर.
आणि इथून पुढे बी गाडी पळताना दिसेल नक्की, जो पण गाडीला गुलाल आहे तो पण गाडी शंभर टक्के पळवणार.
आणि आजचं मैदान कसं झालं, काय सांगाल मैदान?
मैदान हे एक नंबर आणि रितसर हे मैदान झालं. पळायला बी रान चांगलं होतं, काय लाईटी संध्याकाळची सोय लाईटीची एवढी केली होती, दिवसागत उजेड आहे आता बी, त्याच्यामुळे काय विषयच नव्हता, पळायला बी मस्त होतं मैदान.
हा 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 आणि बागात बागातलं मैदान, तुमच्या पुणे जिल्ह्यातलं मैदान पिस्टन नाराज केलं नाही, एक नंबर केला, काय सांगाल म्हणजे?
आजपर्यंत त्याने कधीच नाराज नाही केलं मन, म्हणजे मेन म्हणजे पण कधीतरी होत राहतात थोडीस हारजीत बी सहन करावं लागते, हार सहन केल्याशिवाय कुठंतरी चांगलं बी दिवस बघायला भेटत नाही.
हा बरोबर, नक्कीच नक्कीच. हा बरोबर, नक्कीच. काय एका शब्द पिस्टन बद्दल तुम्ही काय किती प्रेम आहे तुमच्या जीवा पडते सांगा, एका शब्द म्हणजे वर्णन केलं तर काय कराल?
प्रेम म्हणजे मी त्याच्या एवढं कुणावरच प्रेम नाही करत.
हा.
त्याच्या एवढं जेवढं प्रेम आहे मी कुणावरच म्हणजे कुणावरच, बारीक पोरं असो, घरचं कोणी बी असो, मी त्याच्या एवढं प्रेम कुणावरच करत नाही.
हा हा हा
त्याच्यावर जेवढं प्रेम करतो मी तेवढंच त्याच्या खरं प्रेम करतो.
नक्कीच तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला पिस्टन.
आणि त्याचं प्रेम एवढं माझ्या आहे ते माझ्याशिवाय म्हणजे काहीच हे करत नाही असं आहे माझं.
हा. बरोबर, नक्कीच. आणि तुमचं मन तो कधी नाराज करत नाही आणि तुमचा आनंद मी बघतो कधी पण.
नाही नाही.
सेमी गाडी गुलाल राहिली की तुमचा आनंद तो तुम्ही सगळ्या जगाला दिसतो आणि हाच आनंद तुम्हाला पिस्टन अजून देईल, हीच तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद. अं, सनी ड्रायव्हर आहे. सनी ड्रायव्हर, काय सांगाल, आज एक नंबरचा मानकरी आपला पिस्टन ठरला आहे आणि वादळ ठरलाय, काय सांगा, कशी पळाली गाडी आज?
आज अ, गाडी एकदम चांगल्या अंतरात पळाली. गट सेमी फायनल चांगल्या अंतरात पळाली, गाडीला स्पीड होता.
नक्कीच. काय सांगाल पिस्टनची आणि वादळची आजची खासियत काय सांगाल?
आता दोन्ही बैल अंधार पडला की जास्त पळतात, हीच त्यांची खासियत आहे.
हा. नक्कीच. कसं काय म्हणजे फायनलला अंधार होता पण काय वाटलं होतं म्हणजे?
अंधार आता अंधार पडला म्हणजे आम्हाला मला माहितीच होतं की बैल आज एक नंबर करणार. ज्या ज्या वेळेस अंधार पडला त्या त्यावेळेस बैलाने एक नंबर केलाय.
आणि तिन्ही फेरायला गाडी कशी पळाली?
तिन्ही फेऱ्याला अंतरात गाडी पळाली चांगली.
आणि सनी ड्रायव्हर म्हणलं की पिस्टनचं एक नातं येतं आणि पिस्टन सनी ड्रायव्हरला कधी नाराज करत नाही, काय सांगाल?
नाराज करत नाही, नाही नाराज कधीच केलं नाही. त्याचा आपल्यावर जीव आहे ना, आपलं त्याच्यावर जीव आहे.
नक्कीच. काय सांगाल पिस्टनची खासियत काय सांगाल?
पिस्टनची खासियत काय, आज अं, बैल उजवीने तिन्ही फेऱ्या चांगलाच पळाला एकदम उत्तम आणि चांगल्या अंतरात सेमी गट काढलेला.
नक्कीच तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. अजूनही पिस्टनचं तुम्ही नाव कराल आणि पिस्टन पण तुमचं नाव करेल, ही तुम्हाला शुभेच्छा.
तुमचं ना.